Nanded जिल्ह्यातील रब्बी हंगाम आता अंतिम टप्प्यात आहे. सर्वच पिकांची काढणी झाली असून खरीपाच्या अनुषंगाने शेती मशागतीची कामे सुरू झाली आहेत. उन्हाचा चटका वाढू लागल्याने येत्या काळात ज्वारी काढणीस आणखीन वेग येणार आहे. अनेक तालुक्यात मजुरांची समस्या आहे, त्यामुळे वाढीव मजुरी देऊन ज्वारीची काढणी शेतकरी करीत आहेत. काही ठिकाणी कुटुंबातील सदस्य काढणी करत असून काढणी केलेल्या ज्वारीची मशीनच्या साहाय्याने मळणीची कामे सुरू असल्याचे दिसत आहे. जिल्ह्यात यंदा नवीन ज्वारीला 4000 रुपये भाव मिळाला आहे. प्रतिवर्षीच्या तुलनेत भाव स्थिर असून येत्या काळात ज्वारीचे भाव वाढतील का नाही या प्रतीक्षेत शेतकरी वाट पाहतोय.
हो, आमदा काय 3000 चलाला आहे. गेलसाली होता 2-2.5 हजार रुपये होता, आमदा थोडं जास्त भाव वाढलेला आहे.
किती एकरामध्ये होतं?
म्हणजे 2 एकरमध्ये. 2 एकरमध्ये होता ज्वारी ती.
2 एकरामध्ये. हं, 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 हं.
ते समजा तीसच काय झालं नाही तेवढा.
कोणती ज्वारी आहे?
ही जे ते दुर्बोरा सोयाबीन झालं नाही काय, सोयाबीनला 3000 रुपये भेटला भाव.
हं.
4000 होता, मागून मागून कमी झाला.